नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ भक्तिविजय या ग्रंथाची माहिती घेणार आहोत. सर्व स्वामी भक्तांना शक्यतो श्री स्वामी चरित्र सारामृत याच ग्रंथाची माहिती आहे, पण स्वामींच्या जीवनचरित्रावर अनेक ग्रंथ आहेत ज्यांचे आपण नक्कीच पठण केले पाहिजे. स्वामींविषयी आपले ज्ञान वाढवण्यासाठी आपण स्वामींच्या विविध चरित्रांचे वाचन, मनन, चिंतन केले पाहिजे. स्वामींचे चरित्र शब्दात सांगावे तेवढे थोडेच आहे. या ब्रह्मांड नायकाच्या चरित्रावर अनेक लेखकांनी लेखन केलेले आहे, दिव्य ग्रंथ लिहिले आहेत. त्यातीलच हा एक दिव्य ग्रंथ आहे श्री स्वामी समर्थ भक्तिविजय. या ग्रंथाचे लेखक आहेत मधुकर भीमाशंकर देशपांडे. लेखक आपल्या मनोगतामध्ये सांगतात की अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री शंकर महाराज यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करताना ते ओवीबद्ध करून महाराजांच्या असंख्य भक्तांच्या हाती द्यावे हा विचार येताच श्री शंकर महाराजांनी स्वप्नात येऊन माझ्या चरित्रापेक्षा माझ्या गुरूंचे श्री अक्कलकोट स्वामींचे चरित्र लिही असा दिव्य संदेश दिल्यामुळे श्री अक्कलकोट स्वामींच्या जीवनचरित्राचा अभ्यास सुरू केला. ग्रंथारंभ करण्यापूर्वी मुद्दाम अक्कलकोट येथे जाऊन स्वामींचे दर्शन घेतले आणि प्रार्थना करताच हार आणि श्रीफळ पुजाऱ्यांनी माझे हातावर ठेवले आणि आपल्या या शुभकार्यास स्वामींचे अखंड पाठबळ आहे याची खात्री होऊन ग्रंथरचनेस सुरुवात केली. या ग्रंथाचे प्रकाशन सरस्वती ग्रंथ भांडारचे मालक श्री रमेश कुंदूर यांच्याकडून करून घेतले आणि मुखपृष्ठावर तुम्ही जे स्वामींचे बहुरंगी आकर्षक मुखपृष्ठ बघितले ते कलामहर्षी श्री अरुण फडणीस यांच्याकडून त्यांनी काढून घेतलेले आहे आणि अध्यायामधील सर्व प्रसंगचित्रे त्यांनी प्रसिद्ध चित्रकार श्री वसंत सहस्रबुद्धे यांच्याकडून काढून घेतलेली आहेत. हा ग्रंथ मराठी भाषेतच असून समजण्यास, उच्चार करण्यासही अतिशय सोपा आहे. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. या ग्रंथाचे सप्ताह पद्धतीने पारायणही केले जाते. ग्रंथामधील 21 अध्याय आणि अवतरणिका पकडून हा ग्रंथ 2652 ओव्यांचा आहे. इथे पारायण करण्याची पद्धतही दिलेली आहे. तर कोणत्याही शुभ दिवशी पारायणास सुरुवात करावी. पारायण 7 दिवसांचे करावे. पारायण संपल्यानंतर गरीब माणसास यथाशक्ती मदत करावी. स्नान करूनच रोज ग्रंथ वाचावा आणि पारायणाचे काळात अभक्ष्य भक्षण टाळावे, म्हणजे परान्न टाळावे. सारामृत ग्रंथाप्रमाणेच याचे सप्ताह वाचन म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 3 अध्याय, दुसऱ्या दिवशी 4 ते 6, तिसऱ्या दिवशी 7 ते 9, चौथ्या दिवशी 10 ते 12, पाचव्या दिवशी 13 ते 15, सहाव्या दिवशी 16 ते 18 आणि सातव्या दिवशी 19 ते 21 असे अध्याय वाचावे आणि अवतरणिका वाचून पारायणाची समाप्ती करावी. अवतरणिका ही पारायणाचे फळ मिळण्यासाठी वाचावी. अवतरणिका म्हणजे संक्षिप्त ओवी स्वरूपात संपूर्ण अध्यायांमध्ये, संपूर्ण ग्रंथात काय दिलेले आहे हे सांगितलेले असते. श्री स्वामीचरित्र सारामृतामध्ये महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा त्यांनी काय काय लीला केल्या यांचे वर्णन आहे.
या ग्रंथामध्ये महाराज जेव्हा कर्दळीवनातून निघाले आणि त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले तर त्या सर्व लीलांचे आणि अक्कलकोटमधील काही लीलांचे वर्णन या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथामध्ये पहिल्या अध्यायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसऱ्या अध्यायामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वती यांचे चरित्र कथन केलेले आहे. तिसऱ्या अध्यायापासून श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र सांगण्यात आलेले आहे. घनदाट कर्दळी वनात श्री नृसिंह सरस्वती झाले गुप्त, तेथूनच झाले प्रकट श्री स्वामी समर्थ. महाराजांनाच एकदा असे विचारण्यात आले होते की आपण कुठून आला आहात, तेव्हा महाराजांनी याचे उत्तर दिले होते की ते सर्वप्रथम कर्दळी वनातून निघाले, त्यानंतर त्यांनी कलकत्ता, त्यानंतर गंगातटाक, हरिद्वार, केदारेश्वर अशी अनेक तीर्थे बघितली. त्यानंतर गोदातटाक, हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर आणि अक्कलकोट असा त्यांनी प्रवास केला. आणि जेव्हा स्वामी अक्कलकोटला आले तेव्हा त्यांनी अवतार समाप्तीपर्यंत अक्कलकोटमध्येच वास्तव्य केले. महाराज जेव्हा कर्दळीवनातून निघाले तेव्हा ते अक्कलकोटला येईपर्यंत त्यांनी भारतभर भ्रमण केले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी अनेक लीला केल्या, अनेक भक्त घडवले. तर ते भारतभर कुठे कुठे फिरले, त्यांनी भक्त कसे घडवले, कोणत्या लीला केल्या याचे वर्णन या ग्रंथामध्ये केलेले आहे. या ग्रंथातील वर्णनानुसार सर्वप्रथम स्वामी कर्दळीवनातून निघाले, त्यानंतर त्यांनी हिमालयामध्ये संचार केला. तिथे त्यांनी चिनी जोडप्याचे गर्वहरण कसे केले आणि हरणांच्या पिल्लांना शिकाऱ्यांपासून अभय कसे दिले याचे वर्णन केलेले आहे. हिमालयामधून स्वामी जगन्नाथपुरी इथे आले आणि तिथेही स्वामींनी आपली लीला केली. त्यानंतर पुढे ते हरिद्वारला गेले. तिथे दोन मल्लबंधू आपल्या शक्तीचा गैरवापर करत असताना त्यांना महारोग झाल्यानंतर ते स्वामींना शरण गेले असता स्वामींनी त्यांना कसे बरे केले याचे वर्णन केलेले आहे. हरिद्वारानंतर स्वामी गुप्त होऊन काठेवाडी प्रांतात आले. तिथे नारायण सरोवरामध्ये मध्यभागी बसून पंडितांचे गर्वहरण केले. पुढे द्वारकापुरीला येऊन भुऱ्याबुवांना दत्तगुरूंच्या रूपामध्ये दर्शन दिले आणि सूरदासाला दृष्टी दिली. काठेवाडी प्रांतामध्ये गिरनार पर्वतावर ते प्रकटले आणि त्यांनी तिकडेही चमत्कार केला. एका अपंगाला त्यांनी पर्वत शिखरी चढवले. त्यानंतर ते अंबेजोगाई या जागृत स्थानी आले. तिथून पुढे ते रामेश्वरला गेले. रामेश्वरमधील कोटीतीर्थामधील पाणी त्यांनी कसे पावन केले याची लीला सांगण्यात आलेली आहे. यानंतर महाराज बीड जिल्ह्यामधील वडवाळ राजूर इथे वास्तव्यास होते. तिथेही एका ओसाड मठाचा महाराजांमुळे जीर्णोद्धार कसा झाला ही लीला सांगण्यात आलेली आहे. 1838मध्ये मंगळवेढ्याला आले. तिथे विठ्ठल भक्त जनाबाई हिला विठ्ठल रूपामध्ये दर्शन दिले आणि बसापतेलीचे दारिद्र्य नष्ट केले. यानंतर महाराज पंढरपूरला आले. यानंतर महाराज मोहोळ येथे वास्तव्यास असताना एका शिल्पकाराला त्याचे आराध्य दैवत खंडोबारायांच्या रूपामध्ये दर्शन दिले. यानंतर पुढे महाराज सोलापूरला आले असता तिथेही त्यांनी चिंतोपंत टोळ यांचे कसे कल्याण केले याचे वर्णन आहे. तेथील जोशीबुवा मठामध्ये शुभासनावर महाराजांची पावले उमटलेली आजही पाहायला मिळतात.
सिद्धेश्वर येथील तलाव आटला तेव्हा महाराजांनी आपल्या लीला करून तलावाचे पाणी कसे भरले आणि सर्वांची तहान भागवली याचेही वर्णन या ग्रंथामध्ये आहे. यानंतर महाराज अक्कलकोटला आले आणि तिथे त्यांनी अनेक लीला केल्या. महाराजांनी मालोजीराजे, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे गर्भहरण केले आणि त्यांना भक्तिमार्गात लावले. गोपाळबुवांची जठरव्यथा बरी केली आणि पुढे गोपाळबुवांनी स्वामींची बखर लिहिली. चोळाप्पा बाळाप्पा महाराजांसारखे भक्त घडवले. बाळाप्पा महाराजांना स्वामींनी आपली छाटी, दंड, रुद्राक्षमाळ आणि स्वनामाची मुद्रिका दिली. आळंदीचे नृसिंह सरस्वती यांनाही सिद्धी सोडण्यास सांगून भक्तिमार्गामध्ये लावले. हरिभाऊ मराठे हे स्वामींचे कसे स्वामीसूत बनले आणि पुढे त्यांनी स्वामीभक्तीचा कसा प्रचार आणि प्रसार केला याचे वर्णनही यामध्ये देण्यात आलेले आहे. पंचवटी नाशिक येथील बाबा घोलप यांना महाराजांनी आपल्या पादुका दिल्या आणि घोलप यांनी या पादुका पंचवटी येथील मठामध्ये स्थापन केल्या. हा मठ पंचवटी येथे बाबांचा मठ म्हणून प्रसिद्ध आहे. आणि यानंतर पुढे महाराजांनी अक्कलकोट इथेच आपला अवतार समाप्त केला. पण त्यांच्या हम गया नहीं जिंदा है या स्वामी वचनाची प्रचिती आजही स्वामींच्या प्रत्येक भक्ताला येते. स्वामींना त्यांच्या संचारामध्ये कोण चंचल भारती तर कोण चैतन्य नृसिंह सरस्वती संबोधत. स्वामी हे जन्मशून्य असून सूर्यासमान दैदिप्यमान आहेत. स्वामींचे शरीर संपूर्ण कांतिमान आहे असे सुंदर वर्णन या ग्रंथामध्ये केलेले आहे. महाराजांचे कोणतेही चरित्र असो, श्री स्वामीचरित्र सारामृत असेल, श्री स्वामी समर्थ भक्तिविजय असेल, गुरुलीलामृत असेल, तुमच्याकडे जो कोणता महाराजांचा ग्रंथ आहे त्याचे तुम्ही नक्कीच मनन, चिंतन, पठण करावे. महाराज त्यांचे चरित्र वाचणाऱ्या व्यक्तीला आशीर्वाद देतात की त्या व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभते, त्या व्यक्तीची कीर्ती वाढते, त्याला यश मिळते, त्याची प्रगती होते. आयुष्याच्या शेवटपर्यंत अशी व्यक्ती सर्व अडचणींवर मात करून पुढे जाते आणि सुखी आयुष्य जगते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून अशा व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. असे म्हणतात की स्वामींचे नाव घेण्यासाठी सुद्धा पूर्वपुण्याई असावी लागते. इथे तर आपण महाराजांचे चरित्र वाचत आहोत, त्यामुळे तुम्हीच विचार करा की आपण किती भाग्यवान आहोत. महाराजांची करू तेवढी सेवा ही कमीच आहे. स्वामींचे चरित्र हे अनंत ब्रह्मांडा एवढे आहे. त्यामुळे आपल्या या मनुष्यजन्मामध्ये आपण सारामृतापर्यंत मर्यादित न राहता महाराजांच्या जमेल तितक्या ग्रंथांचे पारायण पठण केले पाहिजे. माझ्याकडचा हा ग्रंथ जुना आहे आणि आता नवीन आवृत्तीमध्ये याचे मुखपृष्ठही बदललेले आहे. तुम्हाला हा ग्रंथ हवा असल्यास धार्मिक पुस्तके जिथे मिळतात त्यांच्याकडे या ग्रंथाविषयी चौकशी करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला या ग्रंथाविषयी माहिती आहे का किंवा तुम्ही स्वामींच्या इतर कोणत्या ग्रंथांचे पठण करता हेही मला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.